नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतील कलाकारावर मोठ्या दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अशातच ठिपक्याची रांगोळी या मालिकेत माईच्या भूमिकेत दिसणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे सुप्रिया पाठारे. सुप्रिया पाठारे या अभिनेत्रीने अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांचे मन जिंकली. सतत त्यांच्या या हसतमुख चेहरा प्रेक्षकांना खूप आवडतो, परंतु त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. सुप्रिया पाठारे यांच्या आईचे राहत्या घरी निधन झाले आहे. त्यांच्या आईचे नाव कविता मालगुंडकर आहे. त्यांची प्रकृती गेल्या काही दिवसापासून ठीक नव्हती. त्या गेल्या काही दिवसापासून आजारी होत्या. अखेर त्यांनी त्यांच्या ठाण्यातील राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. सुप्रिया यांचं जीवन खूप खडतर गेलं. वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या आईने अत्यंत कठीण परिस्थितीशी झगडून त्यांना लहानाचं मोठं केलं. आईला घरखर्चासाठी मदत व्हावी म्हणून सुप्रियाने लोकांची धुणं भांडेसुद्धा केली होती. त्यांच्या आईच्या पाठिंब्यामुळे पुढे त्या अभिनय क्षेत्रात दाखल झाल्या. परंतु खरेच मित्रांनो, आपल्या जन्मानंतर आपल्याशी जोडली जाणारी दोन सर्वात घट्ट नाती म्हणजेच आई आणि बाबा. स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. डोळ्यातले प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाबा म्हणतात. परंतु सुप्रिया पाठारे यांच्या जीवनात आई आणि बाबा या दोघांचे अतोनात न दिसणारं प्रेम संपलं आहे. डोक्यावरचे छत्रच हरवले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून सुप्रिया पाठारे यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.